आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं पुण्यपत्तनास प्रयाण याचा भाग चोवीसावा. ज्ञानाला सुद्धा स्वसुखाचा विलास भोगण्याकरता गुरु शिष्य संबंधांची चाड उत्पन्न व्हावी हे एक नैसर्गिक कौतुक आहे. या ओव्यांच्या द्वारा आत्मबोधानं शृंगारलेलं आप्पांचं मानस मंदिर डोळे भरून पाहताना बाबांना तेच योग्य विश्रांतीस्थान वाटून ते तिथंच स्थिरावले. तिथं दोघांचं अनादी ऐक्य दोघेही भोगू लागले आणि त्याच स्थितीत अद्वैतच द्वैताचा आकार धारण करून आलेले सद्गुरुनाथ बाबा संतुष्ट मनानं ज्ञानसंपन्न शिष्याचं सगुण रूपडं न्याहळू लागले आणि आपला अभयकर त्याच्या मस्तकावर त्यांनी ठेवला. या ओव्यांचा भावार्थ आपण लक्षात घेतला म्हणजे आप्पांची योग्यता ध्यानी येण्याला बरीच मदत होईल. म्हणून आपण आता त्यांच्या भावार्थाकडे वळू. या ओव्यांचं बाह्य सौंदर्य आणि थाटमाट हे ज्ञानेश्वरीतील ओव्यांप्रमाणे मितले आणि रसाळ म्हणजेच सुटसुटीत आणि काव्यगुणांनी संपन्न आहे. पहिल्या ओवीतच सद्गुरूंना वंदन आहे. सद्गुरूंना जगदात्मा, सच्चिदानंद, सूर्य ही दोन महत्त्वपूर्ण विशेषणं जोडलेली आहेत. सद्गुरू हे एका विशिष्ट आकारातच नसून ते जगतरूपानं देखील नटलेले आहेत. सत, चित आणि आनंद या तीन पदांनी ज्या परमेश्वराचं वर्णन केलं जातं त्यांचं दर्शन घडवणारे हे सूर्यच आहेत. त्याचप्रमाणे स्वामी म्हणजे सर्वांचे मालक असून सर्व समर्थही आहेत. पहिल्याच ओवीत वंदनाची शिष्टसंमत प्रथा गणपतीला वंदन करून साधली आहे. या ठिकाणी सद्गुरूंनाच गणेशरूपा असं म्हटलं आहे. यात काव्यदृष्ट्या श्लेषही साधलेला आहे, कारण सद्गुरूंचं नावही गणेशच आहे. आता हे वंदन कसं केलं याचं वर्णन करोनी आत्मत्वे वंदन या शब्दांनी साधलं आहे. आत्मत्वे वंदन म्हणजे आपला आत्मा हे सद्गुरूंचं स्वरूप आहे हे जाणणं होय. आणि हे जाणणं ज्यांच्या कृपेचं फळ आहे त्यांना बाह्यतः चरणी लोटांगण घालून वंदन केलं आहे आणि या वंदनाचं फळ सहज आले लीनपण कृपाबळे या शब्दात सामावलं आहे. वंदन म्हटलं म्हणजे नम्रता आली. ही नम्रता सद्गुरूंच्या कृपाबळानं सहजच आली हेही इथं सूचित केलं आहे.
या कृपाबळानं आणखी काय काय गोष्टी हस्तगत झाल्या ते हृदगत ओव्यातून दिलं आहे. जी प्रभू आपला म्हणितला तेणे संसार मोक्षमय झाला. इथं सद्गुरूला प्रभू म्हटलं असून त्यांच्या कृपेनं आता संसारच मोक्षमय झाला असं म्हटलं आहे. म्हणजे आता संसार हा परमार्थाहून काही वेगळा राहिला नाही, काही टाकावं आणि काही धरावं अशा प्रकारचं साधक बाधकत्व नाहीच, अशी ही पूर्ण बोधानं अंगवलेली स्थिती वर्णिली आहे. आणि देखे उन्मेष उदयजला नित्यनवा या शब्दांनी नित्य नूतन असं परमतत्वच अखंड स्फुरद्रूप होत आहे असं प्रत्ययाचं ज्ञान दर्शित केलं आहे. अशा प्रकारचा अनुभव आल्यामुळे ज्या गोष्टी सहजच साध्य होतात त्याचं वर्णन चार ते आठ ओव्यांपर्यंत केलेलं आहे. या पुढच्या ओव्यांचा भावार्थ अनुक्रमांक पूर्व देत आहे. आता विषयांचा लागाबंधा तुटून गेला आहे आणि याच संबंधातून निर्माण होणारा जन्ममरणाचा भाग तोही उरला नाही. ओवी क्रमांक चार. आता मृत्यूलाच मरण आलं, जीवदशा परमात्म्याशी समरस झाल्यामुळे फिटून गेली आहे. देहाच्या ठिकाणी आता अहम भावना राहिली नाही. मनाची वृत्ती तर आता स्वरूपातच विरून गेली. द्वैत आणि अद्वैत या भावना गिळून ती आता अखंड ऐक्यपणाने नांदत आहे. ओवी क्रमांक पाचवी. कर्तेपणाचा भाव गेल्यामुळं कर्म कोणचं आणि अखंड अकर्म कोणचं याची विवंचना करणं किंवा साध्य साधनेचा विचार करणं हेही संपलं आहे आणि हे सर्व करूनही मूळचाच अकर्तेपणा उरला आहे. ओवी क्रमांक सहा. आता बोलण्यामध्येही न बोलणं घडून मौन मुद्रा हलत नाही. सहज सुखानच सुखावल्यामुळंच सुखाची चाड नाही. ही स्थिती अत्यंत धन्य आहे असं द्विवार सांगून देवा ही परमसिद्धी मला प्राप्त झाली असं धन्यतेनं म्हटलं आहे. ओवी क्रमांक सात. आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी स्वस्वरूपाचं दर्शन होत आहे किंवा विश्वरूपाच्या ठिकाणीच आपलं स्वरूप सामावलं आहे अथवा स्वरूप आणि विश्वरूप याच्या पलीकडचं असलेलं नित्य तत्वच या दोन भावांनी नांदत आहे.
ओवी क्रमांक आठ. यानंतर ही सर्व अनुभूती म्हणजे सद्गुरू कृपेचं फलच आहे असं नवव्या ओवीत दर्शित केलं आहे. स्वामींचा सेवकू जाहालो तै येतुले भाग्य लाधलो. स्वामींचा सेवक झाल्यामुळेच एवढं महद्भाग्य मला मिळालं आणि अक्षय अशा सद्गुरुपदाच्या ठिकाणी याचमुळे मी लाचावलो आहे. अशा प्रकारच्या नवरत्नहाराच्या सादर समर्पणानं स्वामी सद्गुरू संतुष्ट झाले आणि त्यांनी मस्तकावर सद्गुरूंचा अभयकर लाभल्यामुळं आप्पांच्या अंतःकरणात अष्टसात्विक भाव उदित झाले. सद्गुरूंचा संतोष यासारखं प्रिय शिष्याला अधिक काय आहे? त्या आनंदानं सर्व त्रैलोक्य आनंदमय झालं. नव्हे, तो आनंद त्रैलोक्यातही न मावणारा असल्यामुळं हर्षे ब्रह्मांड आटे असंच त्याचं वर्णन करावं लागेल. ज्या शिष्यानं गुरुशिष्यपण हे सिद्धीला नेलं अशा या शिष्याबद्दल महाराजांना काय वाटलं असेल याचं वर्णन शब्दांनी कोण बरं करू शकणार आहे? बाबांनी त्यांना हा संप्रदाय चालवण्याला तू योग्य अधिकारी आहेस, आता तुझ्यात आणि माझ्यात काही फरक उरला नाही, तेव्हा संप्रदायाचं महत्त्वाचं काम तुलाच केलं पाहिजे असं सांगितलं. स्वरूपाच्या ठिकाणी सर्वदा त्यांचं प्रत्यक्ष लक्ष राहत असल्यामुळं बाबा त्यांना स्वरूपानंद या सार्थ नावानं संबोधू लागले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.